काय झालं, काय झालं? ए, तुला मारला.
माजर.
अरे तेच होतं बाईकचं.
काय?
तेच गेला नाही.
दाजी कुठे ते?
झोपलाय. उन्हात अनात काय काम करायचं तेव्हा?
मोबाईलचं काम आहे.
नको काय.
काय झालं, काय झालं? ए, तुला मारला.
माजर.
अरे तेच होतं बाईकचं.
काय?
तेच गेला नाही. माझं
तेव्हाच गेला म्हणजे मला किती वेळ वाटलं ते असं कोण काय असं काही.
हो, तुला अटॅक बिटॅक यायचा एवढं छान.
काय कमून आलं ते कसं?
आमचं मोबाईलचं काय घेऊन काय बसला दादा?
चल इकडे.
त्याच्यासोबत दे.
नाही, येईल तुम्हाला बेला देऊ.
चल आपण मेवकडे जायचं, मेवकडे जायचं.
तुला बेला.
मेव.
का मोबाईलचं काम होतं जरा.
म्याव म्याव दाखव तिकडे दाखव पप्या ती काय बघ.
ती हाक मार, हाक मार ना.
म्याव म्याव त्याची.
मेव आहे. काय आहे?
किती पिल्ल आहे?
काय आहे? बोल ना. काय आहे?
ए ए ए, काय होते रे?
हाक मार.
काय होते?
हाक मार.
हास वर बघ, काय वर?
तू वर काय बघ.
वर काय बघ.
वर गट.
काय आहे तुमचा याचा?
हा, मा ना ते युट्यूबला व्हिडिओ टाकायचा ना, मग माझं बॅकग्राऊंडला म्युझिक टाकायची.
हा म्हणजे कशाला?
बॅकग्राऊंडला, व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला ती जरा माहिती करून घ्यायची.
कोणत्या ॲप वापर येते ते?
आम्ही VN मध्ये व्हिडिओ करते. इन शॉर्ट मध्ये काय होतं, इन शॉर्टचा सिम्बॉल येतो म्हणून मी इन शॉर्ट नाही मध्ये वापरत नाही.
ऍड लागते 30 सेकंद तुम्ही दम काढू शकत नाही. ऍड वर क्लिक केलं ते ऍड निघून जाते सगळं. इथे रेकॉर्डिंगचं ऑप्शनच दिसत नाही मला.
नाही, ते VNच आहे ना.
तर तुझा मोबाईल दे एक मिनिट. VNचा नाही दाखवतो, इनशॉटचा दाखवतो. इनशॉटला ऑप्शन आहे. आता तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवता, म्युझिक कशाला लागते?
ते बॅकग्राऊंडला टाकाय म्हणजे कसं मी बोलत नाही ना कंटिन्यू, मग थोडं म्युझिक टाकलं म्हणजे.
म्युझिक काय टाकायचे आता? समजा हानोई तुम्ही राहणार आहेत, असे वॉकिंग शॉट चालताय वगैरे आणि झाल्यानंतर ते इन शॉट मध्ये ये सरळ सरळ.
मी सरळ सजेशन दिलं की स्पीड द्यायचं व्हिडिओला.
हा, आता एखादा प्रोडक्ट प्रोजेक्ट घेतला ह्यो त्यांनी केलेला पहिला. इथं सरळ सरळ ऑप्शन आहे. इथं व्हॉल्यूम नावाचं ही.
हा हा.
तुझ्यात नाही का कधी?
ती मा इन शॉर्ट आहे ना, VN.
इथं रेकॉर्डिंग समजा जे चालतंय युजिंग दिस ॲप जे पाहिजे ते. हॅलो, मी आज चाललेलो आहे, हे आमच्या बाजरीचं शेत आहे. काही सचिन भाऊ कणसाला बघा पाखरांना मारण्यासाठी.
नाही, मी तसं बोलते ना तसं ते मला माहिती आहे, पण मला असं वाटलं कसं म्युझिक टाकलं ना जरा समोरचं ऍक्टिव्ह होतं ना पाण्याला जरा, म्हणजे चांगलं वाटतं पाणी आपलं, म्हणजे व्हिडिओ आपले पाच ना.
पण समजा समजा मला एक म्हणायचंय, तोच व्हिडिओ तुम्हाला फेसबुकला टाकायचा आहे.
हम्म, हम्म.
मग फेसबुक आणि ते डायरेक्ट प्लॅटफॉर्म वेगळा आहे. मग ते उद्या कॉपीराईट पडलं, काही प्रॉब्लेम आला,
हा, तेवढं आहे. पण मी आतापर्यंत टाकीत नव्हते ना फेसबुक वर, मला फेसबुकचं माहित नव्हतं, मी आता पेज केलंय.
घ्या ना, आम्ही काय करलो, लांब राहतोय 10-5 किलोमीटरला. एखादा पेज बनवून घ्यायचं नाही, तुमच्या मोबाईल मध्ये एखादा पेज आहे, क्रिएट करायचं, प्रोफाईल आहे ना तुमची स्वतःची?
हा, profile.
त्या प्रोफाईलला सुद्धा तुम्ही कन्वर्ट करू शकता एखाद्या मोनिटायझेशन.
मी आता केलं पेज ओपन, पण मला माहित नव्हतं मग मला.
फोटो सुद्धा जुने नाही टाकायचे, जुना व्हिडिओ नाही.
ही ही एकदम चुकीचं आहे, माहीत नव्हतं.
हा?
आम्ही लांब बी नाही, रोजच इथंच राहायला इथं.
तुम्ही घरी नसता, तुमचे काम असतात कंटिन्यू.
आम्हाला बी 3 वर्षापूर्वी कोरोना लागला, मग त्या टायमात लोक म्हणायचे मोबाईलवर कुठं बोट घालून पैसे देत का? आजकाल आठवी दहावीस पोरग ते शेअर मार्केट करीन, कुठं तीन पत्त्या गेम खेळत आहेत लोक, ड्रीम इलेव्हन करतात, कितीतरी मोबाईलवर ॲप आलेत सगळे. हानू इकडे.
ते गेलं रुजलं घेऊन.
हा, येईन ना ते, त्याला ते सोडून तिथंच काय नाही.
काय होतं, जास्त मला माहिती नाही ना, आणि पुढं मग तुम्हीच म्हणजे तुम्हीच बाकी तर वस्तू कोणाला काय एवढं माहिती नाही ना ह्यातलं.
मग त्यांना कळत नाही, मग आता त्या आमचा दोष नाही ना.
कोणाला माहिती नाही त्याच्यामुळं.
त्याला सोडून निवांत.
तो खाली गेला नसलाय.
ते काय नाही, काय नाही, एकदा घेऊन ये त्याला बस.
तो लय घाबरला तुम्हाला.
मग ती मला त्याने भीती दाखवली, ते कोणाला कानाला ते असं केलं.
तिथं मांजर आहे का तू?
आणि तू फोन केला होता रात्री मला, काय ती कसलं ॲप काय खोललंय, कशाला पैसे दे तुला, कसला व्हिडिओ दाखवला मला?
ते लागत.
हा, सोड सोड, त्याला नको.
जाऊ जाऊ त्याला.
त्याला नको सोड.
तो किती मॅम.
युट्यूब सारखंच आहे.
हा.
पैसे कमवते.
कशाचे?
व्हिडिओचे.
त्याला लय त्रास होता.
त्याला त्याला म्हणा टरबूज आहे तिथं, हो क्या गोणी टरबूज आहेत बघ.
कलिंगड रे तू, कलिंगड.
याचे हे कोणी केलं, किती हा किती व्ह्यूला किती हे त्याला?
1000ला 130.
130 रुपये. आपल्याला किती 1000 व्ह्यूला बघूया अंदाजे?
19.
18-19 रुपये.
बघा.
मग आम्हाला ऑडियन्स बी त्याच प्रमाणात आहे ना, तुझा ऑडियन्स हजारच असायचा.
हा हा हळूहळू वाढेल ना.
आम्हाला ऑडियन्स बी लाखात मिलियन.
ह्याच्यापेक्षा जास्त ऑडियन्स होता शेअर चॅटला, त्याला व्ह्यू यायच्या मरणामध्ये पैसे थोडे सुरुवातीला.
शेअर चॅट नाही चलत आता, लय का चलतं?
बंद आहे ShareChat.
Indian app, इंडियामध्ये काय होतंय, इंडियन एखादं हे काढलं ना, ते लोक ऍक्सेप्ट करीत नाहीत पटकन.
हा हा
व्हॉट्सअप काय आलं मध्ये मध्ये, इंडियातच होतं ते चॅटिंग करायचे लोक.
नाही माहिती.
आणि होय.
स्नॅपचॅट सारखंच होतं काहीतरी, आणि ते युजच नाही झालं. आणि व्हॉट्सअप सुद्धा फेसबुकचं आहे.
होय. युट्यूब कंपल्सरी चालूच राहील का बंद पडन ती?
काय वाटतं?
युट्यूब.
काय वाटतं?
असं वाटतं चलन चलन वाटतं. असं म्हणजे ते आपलं असल्यागत वाटतं.
किती सारा प्रश्न लय जण म्हणले, लय जण, हा लय जणांना हाच प्रश्न आहे, युट्यूब बंद पडलं.
बंद पडलं.
मला सांगा, युट्यूब बंद पडलं 2005 साली, टी सिरीजने किती ते कोटी रुपये त्याच्यात घातलेले आहेत.
हा.
मोठे मोठे सिंगर्स त्याच्यात ते.
नाही.
उलटी लोक जुक बॉक्स बघून, तू गाण्या एखाद्या प्रवासाला चाललाय तर जुक बॉक्स बघत बघतो का, ऐकतो का सगळं?
नाही ऐकत.
तुम्ही?
मी नाही.
युट्यूब नाही, हा एवढं प्रमाण वाढ झालं युट्यूबचं किंवा फेसबुकचं, लोकांना रीलचा नाद आहे.
हा हा
म्हणजे पेशन्स कमी आहेत, स्किप नाही पटलं 10 सेकंद सुद्धा नाही पडले, लगेच स्किप.
हा, लय वेळ नाही पाहत.
हा,
आणि कधी 25-30 मिनिटाचे व्हिडिओ बघायचे.
नाही, नाही.
मग आपण शूटिंग लावताना कसं लावतो?
3 मिनिटं, 5 मिनिटं.
फेसबुकचा व्हिडिओ.
हा,
लय वेळ नाही ना.
3 मिनिटात तुमचं काहीतरी विषय कळला पाहिजे बस.
3 मिनिटातच.
अरे लोक ट्रेलर बघत नाहीत पिक्चरचा एखादा 3 मिनिटाचा.
हा, कंटाळा करतो. मी 10-10 मिनिटाची ब्लॉग तर पाहूच शकत नाही इतकी वेळा.
लॉग हा विषय उलटी चांगला. लॉगचा काय असतं, तू एक स्टार आहे, तू किती किती फॉलो तुला इंस्टाग्रामला?
92,000.
मग 92,000 लोकांना माहित पाहिजे ना की प्रज्ञा काय करते बाबा डेली रुटीन लाईफ मध्ये. ती क्युरियोसिटी राहील ना तुमची.
तेवढं आहे.
मग ती बघायला पाहिजे.
पण इंस्टामध्ये जाहिरात पण होत असं ना युट्यूबची थोडीफार.
मी इंस्टाचीच ऑडियन्सला तिथं लिंक टाकायची तुमची काय ते.
हा, लिंक टाकले लिंक.
युट्यूबची. आता फेसबुकची बी टाकायची.
फेसबुक.
आणि दरवेळेस सांग.
तुमच्या कोण टाकून घ्यावं लागेल.
नाव सांगायचं, तुझं नाव असेल ती वरती टाकायचं.
आम्ही आता काय केलं डायरेक्ट.
तुझं नाव काय आहे?
प्रज्ञा दरोडे ना.
नाही नाही, मध्ये नाव असेल ना काहीतरी.
कुठं?
प्रज्ञा दरोडच्या मध्ये.
आहे ना.
काय आहे, थांब.
प्रज्ञा लॉक केले.
नाही नाही, प्रज्ञा दरोडच्या मध्ये तुझं गरज आहे का? नवऱ्याची फिवऱ्याची गरज आहे का?
अहो, गरज आहे, पण मी नाही टाकलं एवढं लांब.
सचिनची गरज आहे का?
तिकडे नको जाऊ.
गरज आहे त्यांची.
मग गरज आहे तर तू कॅमेरा धरीत जा की नुसतं मागून नाही जमत तुला कॅमेरा पुढे.
पण आपलं कसं शॉर्ट नाव टाकलं, टेन्शन नाही.
सगळं पाहिजे ना, मी शेतकरी आहे.
मग मला सांग, तू फिरायला गेलता गोव्याला?
माझ्या मागे काम असते. हा.
तू अमकीकडे रानात गेला, 24 तासातला किती वेळ द्यावा लागतो लॉगला?
5 मिनिटं लय होतात.
5 मिनिटं ते.
5 मिनिटं मोजून तू शेतातच XYZ ती काम करते, ती टाकते तरी भुईमुग काढाय आले बीड गवार, मी स्वतः व्हिडिओ पाहिले.
तसं नाही, पण ती शेतात आली पाहिजेत ना, आम्ही काम करायला गेल्यावर. ती असती घरी.
कोण?
मी असतो रानात.
आता एवढ्यात येत नाही आता, मग आता काय दिवसांनी जावंच लागणार.
काय ते येतच नाही.
जवा जाईन तेव्हा बरं घरी आला तू एखादा असं वाटलंय व्हायला, पण जेवणाचं काहीतरी भारी बनवलंय काहीतरी.
इकडे.
नाही, ते मोबाईल नाही तरी.
हा?
मोबाईल नाही तरी कत्तर जातात कत्तरी.
ह्यो का हेंदार आहे संदीपने, हा हेच काम तुला मागून करायचंय कुठून.
हा, नाही, बरोबर आहे.
मग ती पुढे बोल काय बोलायचं ती तुला परिचय प्रश्न विचारेन.
मग त्यांनी कसं आता एकटं माणूस तरी कोवर बोलणार, त्यांनी थोडस गायडन्स केला ना जरा, मग म्हणजे वाढतं ना तेवढा संवाद.
पण आता कामाला
संवाद वाढतो हा, ही मला म्हणायचं कळलं का?
कटळतंय माणूस.
म्हणजे ते बॅकग्राऊंडला बोलले ना तरी बोललेच पाहिजे ना, म्हणजे कसं आवाज तर येतोय ना, मग चेहरा नाही दिसला.
चेहरा नाही का
आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो बरं. आता तुमचा विषय स्टॉप झाला.
आमचा विषय, माझं म्हणणं आहे, जे कोणी व्हिडिओ बनवतात, लॉग बनवतात, काही काही लोकांना लॉग नाही बनवता आले, ते क्रिएट करतात. आमची गाडी धडकली, खरंच धडकत गाड्या त्यांच्या आमचे.
हा, ते लय बनवितात व्हायरल होण्यासाठी.
व्हायरल करावा ते नाही ठीक, मी स्वतः होय व्हायरल व्हिडिओ बनवले.
हम्म.
हा, कंटेंट क्रिएट केलं पाहिजे. एका जणांनी काय केलंय का, आज परसून व्हिडिओ पाठवले, लग्न करून आलेत आणि तुम्हाला दम नव्हता का? त्यांचं लग्न ठरलेलं आणि त्यांचं लग्न हा, पाहिलं का?
ओम साळ ओम साळवे काहीतरी आहे ना? हा, मी पाहिलं ते शॉर्ट पाहिलं, लय पाहिलं, लोक नाही लय वेळ पाहिलं पण थोडंसं.
आणि मग ती असं करून आले, तुम्हाला 2 महिने दम काढतो ना, तुमची तारीख ठरवली तरी तुम्ही लगेच लग्न करून आले. त्याच्या अख्खं कंटेंट 1.5 मिलियन व्ह्यू.
हा का?
पहिल्याच्या तुलनेत आता लय चांगलं चाललंय तसं युट्यूब फेसबुक.
रुदूल घेऊन आला.
हाय सर, हाय इथं मग मी तिथं.
नजर
कोण नाही जास्त तू
सर, हा सर, सर ह्याच्यावर बोला, ह्याच्यावर ह्याच्यावर.
ऋतू, ऋतू हा तुमचा एक टॉपिकच आहे.
उलट लय भारी आहे.
खवळ येईल एखाद दिवशी, तू तू याला म्हणून लक्ष देता येत नाही का 5 मिनिटं, असं तुमचा कंटेंट आहे तो.
तिला लय वेळा सांगितलं, लक्ष देत नाही अजिबात.
हा ना, त्याला त्याला
ही मागून बोल ना.
मग हे असं बोलत नाही लॉग मध्ये.
सर, त्याला त्याला
जा आता घेऊन ये.
बस करतो मी आता स्टॉप तुमचा विषय.
आणि ह्यांचा ऍक्च्युली ह्यांचं काही नाही तुमच्या ते प्रज्ञा लॉग यांना फॉलो करीत जा.
प्रज्ञा लॉग.
शेतकरी कन्या म्हणून त्यांनी एकदम फुल गाजवलेलं आहे. शेतकऱ्यांचे जे विषय असतात ते सगळे ऍक्च्युली ते खूप सिटीत लांब मुंबईच्या पलीकडे जाऊन पडले असतात ते अरबी समुद्रात, पण ते त्या मनाने आले तिकडे डोंगरात आले त्या, तिथून समुद्रात लाटीत पहिली येते.
आले शेत.
यांचं पेजला पण फॉलो करा. सांगा तुमच्या एकदा पेज.
माझ्या पेजचं नाव प्रज्ञा ब्लॉग म्हणून आहे. व्हॉट्सअपला ह्याला आहे, फेसबुकला पण आहे आणि युट्यूबला पण आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कंटिन्यू ब्लॉग माय पाहत जा.